छाताडातून नाद भवानी गाजे, सह्याद्रीच्या छाताडातून नाद भवानी गाजे, काळजात राहती आमच्या रक्तात वाहती राजे, रक्तात वाहती राजे. तुफान गरजतो आग ओकतो, तुफान गरजतो आग ओकतो, वाघ मराठी माझा सन्मान राखतो, जान झोकतो, तुफान मातीचा राजा, तुफान मातीचा राजा. सर्वप्रथम रयतेचा राजा श्री शिवछत्रपतींना माझा त्रिवार मानाचा मुजरा. सन्माननीय परीक्षक, आदरणीय शिवभक्त तसेच उपस्थित सर्व रसिक श्रोते हो, माझ्या आजच्या भाषणाचा विषय आहे आदर्श राजा श्री शिवछत्रपती. सह्याद्रीच्या कड्या कपारीलाही पाझर फुटे, सह्याद्रीच्या कड्या कपारीलाही पाझर फुटे, डोंगर माथ्यांनाही घाम फुटे, झाडे झुडपे शारतील आणि विशाल नभालाही त्यांच्या पुढे झुकावेसे वाटेल असा रयतेचा राजा, मावळ्यांचा राजा, शेतकऱ्यांचा राजा, लोककल्याणकारी राजा, ज्यांना कितीही कितीही विशेषणे लावली तरी कमी पडतील असा आदर्श राजा म्हणजे शिवछत्रपती राजा. होय, शिवछत्रपती राजा. मित्रो, 350 वर्षापूर्वी आपल्या महाराष्ट्राच्या भूमीला एक कर्तृत्ववान वीरपुत्र मिळाला, ज्यांनी आपल्या स्वतःच्या पराक्रमाने, शौर्याने, धाडसाने आणि जिद्दीने मुठभर मावळ्यांच्या जोरावर महाराष्ट्राच्या भूमीवर भगवा फडकवला. ज्यावेळी अनेक परकीय सत्ता महाराष्ट्रात धुमाकूळ घालत होत्या, लाखो मराठा सैनिक मुघलांच्या कैदेत खितपत पडले होते, स्त्रियांची अब्रू लुटली जात होती, स्त्रियांच्या कुंकवाचा धनी मारला जात होता, शेतकऱ्यांना कुणी कैवारी नव्हता. अशा या परिस्थितीत महाराष्ट्राच्या भूमीला हवा होता एक झंकार, धगधगता पेटता निखारा. अखेर अखेर ती वेळ आली. सह्याद्रीची गर्जना झाली. 19 फेब्रुवारी 1630 रोजी शिवनेरीवर एक तारा चमकला. जिजाऊच्या पोटी सिंह जन्मला, मानाने भगवा झेंडा रोवला. शिवनेरीवर तोफाचा गडगडाट झाला. सनई चौघडे वाजू लागले. एक आरोळी, एक आरोळी सह्याद्रीच्या कडे कपारी दुमदुमली. अरे अरे, माझा राजा जन्मला! अरे अरे, माझा शिवबा जन्मला! दीनदलितांचा कैवारी जन्मला, दुष्टांचा संहारी जन्मला! अरे, माझा राजा जन्मला, मानाचा भगवा झेंडा रोवला. स्वतःच्या मनगटावर विश्वास असणाऱ्याला दुसऱ्याच्या सामर्थ्याची भीती कधीच वाटत नाही आणि अशा सामर्थ्याला हरवण्याची धाडस नियती सुद्धा करत नाही. मित्र हो, 350 वर्षापूर्वीचा काळ बिकट आणि भयानक होता. जगण्यासाठी मरायचे की मरण्यासाठी जगायचे याचा तपास लागत नव्हता. कुणी यावं तुडवून जावं, कुणी यावं लुटून जावं, कुणी यावं कत्तली करून जावं, कुणी यावं आमच्या मातीत स्वतःचं राज्य स्थापन करावं. या सगळ्याला छेद देत इथं स्वराज्याची ठिणगी निर्माण झाली. शिवरायांनी ती निर्माण केली आणि बघता बघता या ठिणगीबरोबर असंख्य ठिणग्या गोळा झाल्या आणि शौर्याची मशाल तयार झाली आणि मग खऱ्या अर्थाने 32 मन सोन्याचं सिंहासन उभं राहिलं.
लोककल्याणकारी रयतेचं राज्य स्थापून शिवराय छत्रपती झाले. 6 जून 1674 हे महाराष्ट्र हे पहिलं जगातलं लोकशाही राष्ट्र म्हणून घोषित केलं. स्वतःचं राज्य, स्वतःच्या राज्यासाठी लढायचं आणि मरायचं ही भावना शिवरायांनी मावळ्यांच्या मनात रुजवली. स्वतःच्या स्वराज्यासाठी कुर्बान व्हायची, त्याग करायची परंपरा इथूनच महाराष्ट्रात निर्माण झाली. मुघलांनी कमी का प्रयत्न केले मावळ्यांना आमिष दाखवून आपल्या बाजूला वळवायचे, पण मावळ्यांनी त्यांना सडेतोड उत्तर दिले. अरे अरे, कापल्या जरी आमच्या नसा तरी उधळण होईल भगव्या रक्ताची. अरे अरे, कापल्या जरी आमच्या नसा तरी उधळण होईल भगव्या रक्ताची. आणि फाडली जरी आमची छाती तरी मूर्ती दिसेल फक्त शिवरायांची, तरी मूर्ती दिसेल फक्त शिवरायांची. शिवराय हे सर्व गुण संपन्न राजे होते. काळ्या कुट्ट अंधारात आपली दिशा ठरवून वाट काढत कितीही संकटे आली तरी डगमगून न जाता त्यावर शिताफीने मात केली. सगळ्याच लढाया तलवारीच्या जोरावर लढता येत नाही, काही लढाया बुद्धीनेच जिंकाव्या लागतात, हे सूत्र त्यांनी यशस्वी करून दाखवले. त्यांचे एक वैशिष्ट्य होते, ते म्हणजे त्यांनी एक चाल व एक माणूस पुन्हा कधीच वापरला नाही. शेवटी एवढेच म्हणे, विजेसारखी तलवार चालवून गेला, विजेसारखी तलवार चालवून गेला, निधड्या छातीने हिंदुस्थान हलवून गेला. वाघनख्याने अफजल खानाचा कोथळा पाडून गेला, वाघनख्याने अफजल खानाचा कोथळा पाडून गेला. ज्याला स्वर्गात गेल्यावर देवाने झुकून मुजरा केला, ज्याला स्वर्गात गेल्यावर देवाने झुकून मुजरा केला, असा मर्द मराठा शिवबा होऊन गेला, असा मर्द मराठा शिवबा होऊन गेला. जय भवानी, जय शिवबा.